जय शिवराय. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आपल्याकडे सत्तावीस तारखेला जरांगे पाटील स्वतःच्या गावातून हे माझं शेवटचं आंदोलन आहे मराठ्यांसाठी असं म्हणून तिथून निघतायत आणि ते थेट आपल्या जुन्नर तालुक्यात शिवछत्रपतींच्या भूमीमध्ये ते या ठिकाणी मुक्कामी येत आहेत. त्यांच्याबरोबर लाखो त्या बरोबर असणारे त्यांचे कार्यकर्ते आणि मराठा समाजाचे लोक असणार आहेत आणि त्या सर्वांना या ठिकाणी सामावून घेणं आपलं कर्तव्य आहे. ते आपल्या तालुक्यात येत आहेत आणि आपल्या मराठी अस्मितेला निश्चितपणाने याची जाणीव आहे आणि म्हणूनच तयाऱ्या सुरू आहेत. या तयाऱ्या सुरू असताना जे येणारे त्यांच्याबरोबरचे जेवढे त्यांचे सहकारी असतील, जेवढे येणारे लोक असतील सहभागी होणारे, त्या सगळ्यांना या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला जितकी मदत करता येईल सर्व मराठा समाजाने आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या इतरही सगळ्या समाजाने मदत करावी. मदत करावी म्हणजे कसं, त्यांना वाटलं पाहिजे कुठे कमी पडू नये. या ठिकाणी कुठल्याही प्रसंगाला तो तो सावरून न्यावा, त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्यावी. आपल्याला जी काही मदत करता येईल, बिस्किटचे पॅकेट द्या, पाण्याच्या बाटल्या द्या, त्यांना त्या ठिकाणी जे जे तुम्हाला पुरवता येईल ते खाद्य साहित्य देखील पुरवा. त्यांनी आणलं असेल परंतु त्याच्याकडे न बघता आपणही जसं गणपती येणार आहेत, जसं गणरायाच्या स्वागताच्या दिवशी जायच्या दिवशी आपण स्टॉल लावतो, त्याच पद्धतीने ह्यावेळी सुद्धा आपण दाखवलं पाहिजे की ही जुन्नर तालुका ही शिवछत्रपतीची भूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये त्यांचं स्वागत मोठ्या दिमाखात झालं आणि ते होत असताना कुठेही गालबोट लागू नये या ठिकाणी सगळ्यांनी मनापासून स्वागत करत असताना मी देखील करणार आहे. आणि निश्चितपणाने हे त्यांचं शेवटचं आंदोलन ते म्हणतायत, हे शेवटचंच ठरव, कारण राज्य सरकार या ठिकाणी निर्णय असा घेणार की पुन्हा त्यांना अशा पद्धतीने आंदोलन करायची गरज पडू नये. मराठी समाजाला न्याय द्यायची त्यांची जी भूमिका, मानसिकता, त्यांचं जे धोरण आणि त्यांच्या जी भावना आहे ती निश्चित पूर्ण होईल असं मला तरी या ठिकाणी अगदी अभिमानाने वाटतंय, स्वाभिमानाने वाटतंय. आणि सर्वांना घेऊन या ठिकाणी गणरायाला देखील गाराणं घालते की गणराया तूच विघ्नहर्ता आहेस, तू ही वा मागणी पूर्ण कर आणि तमाम मराठी बांधवांना न्याय मिळू दे, ही भावना या ठिकाणी व्यक्त करते. मी देखील स्वागताला आहे. आपण सर्वजण जमूया, सगळे एकीने जाऊया आणि या असणाऱ्या आपल्या बंधूला लाख लाख शुभेच्छा, यासाठी त्यांच्यासोबत येणाऱ्यांना देखील लाख लाख शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला ज्ञात आहे की ते शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये शिवरायांचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. ज्या शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी वाटेल ते केलं, त्याच पद्धतीने जरांगे पाटलांनी देखील तीच भूमिका घेऊन पुढे चालतायत. मला त्यांचा अभिमान आहे आणि म्हणूनच एक मराठा लाख मराठा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.